यांचंही या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचंही शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
सुटला या मैदानाचा सेकंड लास्ट एकावन्न सुटला आणि एकावन्न मध्ये सहा जणांच्या रणसंग्राम सुरू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? इकडं तिघात लढत चालू आहे. तो शेवटच्या क्षणाला म्हाताऱ्यानं टाप टाकला आणि गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक एक्कावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी रिया अनिकेत शिरतोडे रामोसवाडी, कुमारी स्मायरा जोशी नवपाडा डोंबिवली या गाडीचा एक नंबर आला.
सन्माननीय उमेशजी आगावणे यांचा सत्कार होत आहे.
उजवेल गाडी मालकाचा म्हातारा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. वळवा बावन्न वळवा या मैदानातला शेवटचा गट.
सुंदर गाडी पळाली. तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. म्हातारा ड्रायव्हर रामोसवाडीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं म्हातारा.